आता थांबू. आपलं झालं असेल तर कृपया आपण बाहेर जावं.
हे उमेदवार आता.
काय नाव त्याचं? काय नाव?
व्हिडिओ घ्या नाही तर मोबाईल माझ्या.
अय.
मी घेतो आता येणार आहे आतमध्ये. हां, चांगली घेऊन.
अलीकडे, अलीकडे.
कृपया सहकार्य करावं. ज्यांचं झालं असेल ते कृपया आपण बाहेर जावं. ईव्हीएम मशीनचं काम पोस्टल बॅलेट ऑनगोईंग चालू राहील.
समाधान नलवडे.
समाधान नलवडे.
हम्म.
व्हिडिओ घेतला नाही नाही रोज ह्याच्या गावचा लय भारी माणूस आहे.
काय
महसूल सेवकांनी सगळ्यांनी आज स्ट्रॉंग रूम मध्ये जावं. आपल्याला पेट्याचं काम करायचं आहे. सर्व लिफाफे वगैरे जे जे महसूल सेवक आहेत कृपया आपण आज जावा.
बॅटरी बंद कर.
आपल्याला संविधानिक संविधानिक लिफाफे सगळे आपल्याला सील करायचे आहे.
बॅटरी बंद कर. मोबाईल तिथे आहे. कुठलं कुठ नाही नाही.
पोस्टल सोडून कृपया आपण आज रिकामा करावा.
त्यांचं चालू आहे, तेच आहे चालू.
काउंटिंग
तेच चालू आहे आता.
गावात करू बातमी ती.
सांगितलं होतं मी रात्री, त्या ज्या दिवशी मतदान झालं त्या दिवशी सांगितलं होतं विजय होणार आहे. जरा हलक्या फुलक्या आणा जरा थोड्या आता. इथनं सुरुवात करा, इथनं सुरुवात करा, इथनं. Live चालू आहे. बाहेर जावा, सहकार्य करा त्यांना.
अरे बोला ना काय त्यांना.
ए, चला इकडे.
जेडो आणि त्यांचे सहाय्यक यांनी आपण जेवण करून घ्यावं. हा, जेवण करून परत इथे या, मग मी तुम्हाला बघू आपण काम करू. अगर काही लागलं बिगलं तर आपण जाऊ. ओके, आपण जेवण करू. पोलीस अधिकारी कर्मचारी असतील,
गुलाब लोणी गटातून
नाही नाही,
आपण इतरांना हे करा,
गुलाब आला,
3 नंबरला राहिले.
थोडासा वेकेट करा आता काउंटिंग रूम.
हा
आणि गुलाब एक आला.
आणि गुलाल वगैरे काउंटिंग रूम मध्ये
400 काहीतरी मताचा फरक आहे, 400
लोणी गटातून.
अपेक्षित नाही.
425 मताचा झाले का?
गुलाल काउंटिंग रूम मध्ये अपेक्षित नाही. आपण
3 नंबरला राहिला आता.
सर्टिफिकेट नंतर बोलवतो.
होय म्हण, मी आता गुलाब शिंदे हे कोण आहे? एक मध्ये दोन मध्ये एक.
सर्टिफिकेटसाठी उमेदवारांनी कोणी थांबण्याची आवश्यकता नाही. आमचं काम झाल्यानंतर आपल्याला बोलावलं जाईल आणि आपल्याला सर्टिफिकेट अदा केलं जाईल. सर्टिफिकेटसाठी कोणी येऊ नये. विशेषतः गुलाल वगैरे घेऊन काउंटिंग रूम मध्ये अजिबात कोणी येणार नाही. कोणी उमेदवार आमचं कामकाज झाल्यानंतर आपल्याला बोलावलं जाईल आणि सन्मानपूर्वक सर्टिफिकेट इश्यू केलं जाईल. आपण सर्वांनी खूप सहकार्य केलं, सगळ्यांनी केलं, सर्व विभागानेही प्रॉपर सहकार्य केलं. इतरांनी अजून थोडीशी सहकार्याची अपेक्षा आहे. ते आम्ही करतो, दोन वेळा होती ना, आता काउंट करून आम्ही करतो. आम्ही डिक्लेअर करताना काउंट करूनच घेतो. तुमचे जे टेबल वाईज आहे तुम्ही आधी चेक करून घ्या, आम्ही आमचं करतच आहे. नाही समजा रिकाउंटिंग तुम्हाला बघायचंच म्हटलं, तुम्ही दोन वेळा बघून घ्या ज्यांना काय बघायचं. रिकाउंटिंग मशीन जे आहे ते EM board तुम्हाला दाखवतो वाटलं, तुम्हाला काही बघायचं नाही परत बघा. आलं लक्षात? पोस्टर मात्र बघू. Thank you.
घरी जाऊन
झालं इथे आता कसं.
ते आम्हाला.
आतमध्ये दिला ना ते कुठले घेतले त्यावर?
चेंज नाही, कुठलंच आहे.
सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी यांनाही सूचना आहे, इव्हेंटचं काउंटिंग झालं म्हणून इतरांना आतमध्ये कोणालाही अलाउ करू नका.
ते दिल्यात घेऊन नंतर दिल्या, नंतर दिल्या घेऊन.
ज्यांना सर्टिफिकेट इश्यू करायचे आम्ही त्यांना कॉल करू. पोस्टलचा ऑनगोईंग चालूच आहे, त्यामुळं परत तिथे गर्दी नको. आता काउंटिंग हॉल वेकेट करावं अशी अपेक्षा आहे.
त्यांच्या आईला लाल भेटला होता ना उमेदवाराचा, ते घातलंय त्याच्यात परत.
आपण बराच वेळ दिला.
ते म्हणले कुठं अडचण येऊ नये.
आपले नाव वर लावणं महत्वाचं. तिथं नाही तर आपलं नाव यादी आहे वर लाव.
वर यादी नाही.
मला मी फोन केला होता ना विनोद खडके, 10 मिनिटं बोलतो का? तुम्ही जिल्हा एक पेपर घ्या बाबा, मी पण तुम्हाला लागत आत नाही चालू पेपर कसं मला माहिती नाही, तुम्हाला जाईल परत.
कोणता?
मी बोले आता जिल्हा
गावात
जाऊ दे, ते एक राहिले की
मेन माणूसच राहिले इथं.
ढेवर ढोरे ढोरे कुठे गेला का?
आले की रे डोरे?
बाहेर गेलं की.
तिकडे गेलं.
नाही गेला, आतमध्ये.
आतमध्येच आहे, निवडून आलंय ती माहिती आहे ना.
हा, म्हणून म्हणलं या निवडून आलाय.
त्याचं कसं व्हिडिओ चालतंय त्याचा.
त्यांनी लावले फक्त मशाल घेतली, एंट्री केली मशालला.
अपक्ष.
कसं काय असतं पण ते मशाल तुम्हाला होतं.
हा आला की पण होय तेवढे एक.
हा हा.
सभापती झाला बघा हे अण्णा जाधव. सावंत आले की निवडून?
हो अण्णासाहेब, आती आहे की जरा इथं कॅमेरा.
सगळ्याच मंडळीचं मनापासून.
दोन्ही दोन्ही परिषद जिल्हा परिषद गटातील वन्नेर गणातून अण्णासाहेब जाधव हे
हा, किती किती जाहीर केलं? किती जाहीर केलं? मला काहीच माहित नाही अजून.
जाहीर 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 केलेलं नाही, पण
अजून नाही.
मला जाऊन येऊ द्या की अगोदर.
फक्त आघाडी आहे. आपण एवढंच असं कळतोय, कारण वरचं शिटला तर छत्रीला आघाडी म्हणून समजला, खाली शिवसेने शिंदे गटाच्या उमेदवाराला आघाडी अशी समजलेली आहे आणि ते स्वतः या ठिकाणी दाखल झालेले आहेत. या तुम्ही जाऊन आत ना.
हा, आल्यानंतर.
हम्म.
नाही नाही.
फोन करतो म्हणजे.
रिकॉर्डिंग करायचं चाललंय नियोजन. आमच्या बी गणाला तेच होणार आहे. तीच गेले ते अर्ज द्यायला दोन्ही बी.
तुम्ही क्यों कट करायला लावी? कोणाच्या आरे मेरे बडी गडी.
तसंच होतंय. माझा दोनदा कट झाला केलेला.
अरे, लाईव्ह पाच वेळेस कट करून बसलो, नेटवर्क जाते. बंदच केलं मी live त्याच्यामुळे.
<laughs>
मोबाईल दुसरं घ्या वाटतं मला. काय होतंय, कॉन्टॅक्ट मला येतात. मला तिथं आल्यापासून कमीत कमी 100 125 फोन आले.
तसंच होतंय.
प्रॉपर असेल तुम्ही.
देवेंद्र मोरे 1000 मतांनी विजय. अण्णा जाधव शिवसेना बाण 140 मतांनी. गुलाब शिंदे धनुष्यबाण विजय.
आणि अण्णा जाऊ. गुलाब शिंदे. जाधव. अण्णा जाधव. काय अण्णा जाधव.
इकडून इकडून मग तिकडे मागं उभा राहा.
पोस्टल बॅलेट सोडून आपण सगळ्यांनी बाहेर जावं. पोस्टल बॅलेट सोडून कृपया थोडं सहकार्य करावं.
म्हणून इतिहास निकाल बातमी.
पोस्टल बॅलेट सोडून सर्व काउंटिंग एजंट बाहेर जातील.
पाठवतो.
देऊन ढोरं. छत्री मसाले एकच झाली यांची.
आता व्हिडिओ घेऊन तिकडून तसंच गायब आता.
धन्यवाद आप्या.
अभिनंदन.
धन्यवाद म्हणले की लागा.
हा.
मला आज आज जाऊन येईल. ही कार्ड ही.
पोलीस अधिकारी कर्मचारी यांना सूचना आहे, काउंटिंग हॉलमध्ये कोणी नाही पाहिजे. आता विषय संपलेला आहे, त्यांना थोडंसं बाहेर घ्या. सरते शेवटी वेगळे प्रॉब्लेम्स नको. बाहेर घ्या प्लीज, सर्वांना बाहेर घ्या. पोस्टल बॅलेटचे सोडून सगळे बाहेर जातील. पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना सूचना आहे, पोस्टल बॅलेटचे टेबलवरचे सोडून बाकी सर्व बाहेर घ्या. बाकी सगळे बाहेर घ्या. आणि कोणी आता आतमध्ये अलाव करू नका. आम्ही वरती आमच्या स्पीकरवरती आपली घोषणा करत राहू आणि आपल्या सर्टिफिकेटसाठी आपल्याला बोलावून दिलं जाईल सन्मानपूर्वक. कोणी थांबण्याची आवश्यकता नाही, त्या त्यावेळी आम्ही डिक्लेअर करू. सर्टिफिकेटसाठी कोणी वेट करण्याची आवश्यकता नाही. आपल्याला बोलावून ते सर्टिफिकेट इश्यू केलं जाईल, जसं कामकाज पुढे जाईल तसं.
नाही नाही, सगळं यायला लागेल बाई.
हा, जेवण करून आले.
मॅडम.
मग तारीख वाचतो.
कारण मग पुढच्या लोणी गटातून किती पराभव जावळ्यातलं मी विचारलं, लोणीतलं मी विचारलं.
लोणीत बी आहे का?
हा, त्यांची मातोश्री आहे.
मग म्हणते आता काय कर.
live पण केलंय नाही. गुलाब शिंदे 800 मताने पराभव आहे.
हा.
गुलाब शिंदे पडलाय.
पडला. किती मतानी?
800.
800 मताने.
बोला बोला.
बातम्या कसं टाका लागला बघ तुम्ही तिथं.
तिथं कोण आलं? तिथं कोण आलं?
आमच्या गावातली धनश्री लोकर.
कोणते मॅडम हे होते ना?
कोण ती आली का?
डॉक्टर, आमच्या गावातली पोरगी.
तिसा सापाची पुरगी.
विश्वास आपली पोरगी आली. तिच्या आईचं दाना कोणी उमर पुढे माझी चप्पल घेऊन
मग काय काय गर्दीत काय गरज होती एवढी जायची?
तिच्या आईचं दाना कोण टाकाय बंच.
हा, निघला असतं की रे आता?
लोक चप्पल नको.
सर्वांना बाहेर घ्या कृपया.
कोणी थांबणार नाही.
ते टाकलं ग्रुपवर एडिट करून परत.
आपण पोस्टरचे तेवढे थांबू नये.
तिकडे उड्या मारल्या असतील लोकांनी त्याच्यावर.
बाकी कोणी थांबू नका.
नाव काय तुमचं?
आपलं किती?
नाव काय तुझं?
कोणालाही ठेवू नका. आता झालं, त्यांचे थांबतात, त्यांनी दाखवलंय त्यांनाही
गुलाब शिंदे.
हम्म.
त्यांना बोलत नाही.
नाही. लय शेतीचा आकडा झाला का मॅडम? शिवी दिलेले ह्याच्यात आले.
हो का हो साहेब?
करता गेला का?
हा.
आमच्यातलं का? नलवडे.
आमचं व्हायचंय अजून मतदान व्हायचंय आमचं.
नलवडे बसलं.
काय नाव आहे सांगितलं बोला.
धनश्री, धनश्री लोखंडे.
पहिलं कोणाला द्यायचं माहिती
लोकरे का लोखंडे?
लोखंडे.
आहे? पहिलं कोणाला द्यावं लागेल माहिती आहे तुम्हाला?
कोणत्या?
गुलाब शिंदेला कंटाळा गेला पडला ना. तिथं मला वाटतं मसाला लागला नाही तिथं.
हम्म.
हो.
मशाला झाले.
मशाला जाई.
बाईक.
लोकरे.
मग लोकरीचं मी काय सांगितलं? लोकरी मग.
विश्वासापाची पोरगी.
मसाला का?
काय नाव आहे तिचं?
हा, मशाल मशाल.
ते आले ना तिथं.
ती डॉक्टर माहिती का ती बसणार?
हम्म.
तुझं नाव सांगाय तुला.
हा.
चंदूबाई लोकरे. काय नाव तुमचं?
काय? ए, आणि बाटली भरून जा. ट्रॉफिक क्लिअर होत ना. ट्रॉफिक क्लिअर करायला पाहिजे म्हणा. ट्रॉफिक असून काय? हो, कोण घेतलाय? अलीकडे आपला आपल्या अलीकडे सारखा. live दिसल्यावर तर ओरडायला लागल्या ती. बरोबर live कट आता.